तर त्याला आहे घरात भाकरी.
खड्डेच खड्डे चोहीकडे, रस्ता पाहावा कुणीकडे अशी अवस्था वडूज रस्त्याची झालेली आहे. मित्रांनो, दहिवडी वडूज कराड रस्त्याची दयनीय अवस्था झालेली आहे. ठिगळे मारून मारून फाटक्या गोधडीसारखी अवस्था प्रमुख राज्य महामार्गाची झालेली आहे. रस्त्याचे प्रॉपर काम करण्याची जनतेतून व ये जा करणाऱ्या प्रवाशातून मागणी होत आहे. राज्य राज्य शासन दरबारी व राज्य शासन दप्तरी राज्य मार्ग म्हणून नोंद असलेला दहिवडी वडूज ते कराड रोडची अवस्था म्हणजे खड्डेच खड्डे चोहीकडे, रस्ता पाहावा कोणीकडे अशी अवस्था झालेली आहे. काम होऊन मूळ काम होऊन जवळपास वीस वर्षापेक्षा जास्त काळ उलटून गेला असून या रस्त्याची अवस्था फाटक्या गोधडीसारखी झाली आहे. मित्रांनो, तरी संबंधित रस्ता दुरुस्ती विभागाच्या वरिष्ठ अधिकारी वर्गाने या रस्त्याची लवकरात लवकर दखल घेऊन प्रॉपर पद्धतीने काम प्रॉपर पद्धतीने लक्ष घालून काम करावे अशी मागणी संबंधित शेतकऱ्याकडून व संबंधित जनतेमधून होत आहे. येता नेता येता नेते मंडळीची गाडी तेवढ्याच रस्त्यावरती पडते डांबर खडी. या राज्यमार्गावर एखादा वरिष्ठ नेता किंवा मंत्री महोदयाचा दौरा असेल तर तेवढ्यापुरताच रस्त्यावरती डांबरी व खडी टाकली जाते, तेवढ्यापुरतीच मलमपट्टी करून तालुक्यातील व मतदारसंघातील रस्त्याचे चित्र लपवले जाते. परंतु मित्रांनो, सर्वसामान्य शेतकऱ्यांना किंवा सर्वसामान्य प्रवासी असतील, दूध वाहतूक करणारे व्यापारी लोक असतील, शेतीमालाची वाहतूक करणारे शेतकरी असतील, तसेच शाळेमध्ये जाणारे शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी, गृहिणी किंवा वडूज या ठिकाणी आठवड्या बाजारासाठी येणारे नागरिक, त्याच्यानंतर दवाखान्यामध्ये येणारे महिला असतील किंवा पुरुष असतील, वयोवृद्ध असतील, या सर्वांनाच या रस्त्याचा खूप असा त्रास होत आहे. तरी संबंधित विभागाने या रस्त्याकडे लक्ष घालून जातीनं या रस्त्याचं काम व्यवस्थितरित्या करून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेशातील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व माणदेशातील प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी माणदेश न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, सदर व्हिडिओ आवडला असल्यास शेअर करा, लाईक करा आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. माणदेश न्यूज साठी खटाव तालुका प्रतिनिधी पत्रकार विक्रम काळेसह मी केशव जाधव, माणदेश न्यूज, वडूज.